ज्याची BMC वर सत्ता Mumbai त्याचीच, आणि इथे जो बसणार त्याला ना कधी पैशाची कमी भासते ना पॉवरची. ही आहे ती बिल्डिंग जिथून अख्खी Mumbai कंट्रोल केली जाते. BMC म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका, CSMT स्टेशनच्या अगदी समोरची. पैसा कमवण्यासाठी देशभरातून लोकांना Mumbai मध्ये यायचं असतं आणि Mumbai च्या नेत्यांना BMC मध्ये बसायचं असतं, कारण ही आहे आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका. सर्वात मोठी म्हणजे नक्की किती, तर गोवा आणि सिक्कीम या राज्यांचा जेवढा वार्षिक बजेट असतो ना तेवढा एकट्या BMCचा असतो. 2025 ते 26 साठी 74,427 कोटी रुपये एवढा बजेट होता. विचार करा, एवढी मोठी वार्षिक उलाढाल ज्या ठिकाणी होते तिथे सत्ता कोणाला नकोय. आणि म्हणूनच म्हणतोय की इथं ज्याची सत्ता तो नेता कधीच गरीब मरत नसतो. नेता काय, त्याच्या 7 पिढ्या सुद्धा गरीब मरत नाहीत. 7 पिढ्यांचं सोडा, पण मागच्या 30 वर्षापासून एकाच कुटुंबातील 2 पिढ्यांची इथं सत्ता आहे, ती म्हणजे shivsena. पण यावर्षी इथं मोठी उलथापालथ बघायला मिळू शकते, कारण नोव्हेंबरपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ शकतात आणि शिवसेनेत सुद्धा 2 गट झालेत, Eknath shinde यांची shivsena आणि उबाठा गटाची एक shivsena. त्यात मराठीच्या मुद्द्यावरून दोघे ठाकरे बंधू एकत्र आले. त्यामुळे या महानगरपालिकेच्या निवडणुका Mumbai मधल्या राजकारणासाठी खूपच महत्त्वाच्या ठरणार आहेत. Mumbai मधल्या मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेनेची स्थापना झाली. बाळासाहेब ठाकरेंनी मराठी भूमिपुत्रांचा विषय चांगलाच लावून धरला. 1985 ते 2022 पर्यंत shivsena इथं BMC मध्ये सत्तेत होती. कधी स्वतंत्र म्हणजे स्वबळावर, तर कधी भाजपशी हात मिळवणी करून. भाजपशी हात मिळवणी यासाठीच होती कारण आधी मराठीचा मुद्दा आणि मग त्याच्यानंतर हिंदुत्वाचा मुद्दा. हिंदुत्व ही शिवसेनेची एक ओळखच झाली होती जी बाळासाहेबांनी टिकवून ठेवली. पण बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेत ते झालं जे आजपर्यंत कधीच झालं नव्हतं. बाळासाहेबांनी तर कधीच केलं नसतं, त्यांना मान्यही झालं नसतं, अशी घटना घडली. Uddhav thakare यांनी काँग्रेससोबत युती केली.
मैं मेरी shivsena की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
Eknath shinde यांनी बंड केला, कारण दिलं shivsena आपल्या मूळ विचारधारेपासून म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांपासून दूर चालली आणि shivsena आपल्या कंट्रोलमध्ये घेतली. Uddhav thakare आणि Eknath shinde हे शिवसेनेचे 2 गट पडले आणि याचा परिणाम BMC वर सुद्धा झाला, कारण BMC मध्ये जे नगरसेवक होते त्यांना आता प्रश्न होता की कोणासोबत जायचं. मग अर्धे गेले शिंदेसोबत तर अर्धे गेले ठाकरेंसोबत. म्हणजे आतापर्यंत ठाकरे कुटुंबाचा जो BMC वरती एक हाती अंमल होता, एक हाती सत्ता होती, ती नष्ट झाली. आता कित्येक वर्ष महानगरपालिकेच्या निवडणूक झाल्याच नाहीत. शेवटची महानगरपालिका निवडणूक कधी झाली होती माहिती आहे का? 2017 मध्ये. त्यानंतर 2022 ला व्हायला पाहिजे होती, पण ती झालीच नाही. त्याला अनेक कारणं आहेत. सुरुवातीला कोविड-19चं उदाहरण दिलं, त्याच्यामुळे निवडणुका शक्य झाल्या नाहीत. मग OBC रिझर्वेशनचा मुद्दा आला, म्हणजे इतर मागासवर्गीयांना आरक्षणाबद्दल काही कायदेशीर अडचणी होत्या. त्यानंतर वॉर्ड डिलिमिटेशन, म्हणजेच वॉर्डाच्या ज्या काही सीमा होत्या त्या पुन्हा ठरवायचा विषय निघाला. प्रत्येक वेळी काहीतरी नवीन कारण येत होतं आणि निवडणुका अशाच पुढे जात होत्या. पण इथेच एक पॉलिटिकल अँगल सुद्धा आहे. Uddhav thakare यांच्या गटाचं स्पष्ट म्हणणं आहे की शिंदे फडणवीस सरकार यांना मुद्दम निवडणुका लांबवतंय. का? तर शिवसेनेची म्हणजेच उबाठा गटाची पॉवर त्यांना Mumbai मध्ये कमी करायची, त्यांना ग्रासरूट नेटवर्क वाढवायचंय आणि हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. कारण त्यांना माहिती आहे की Mumbai त अजूनही Uddhav thakare यांच्यासोबत एक मोठा जनसमुदाय. हे कोणाला वाटतं? उद्धव ठाकरेंनाच वाटतं. असू दे, यावर भाजप आणि शिंदे गटाचं काय म्हणणं आहे, तर ते म्हणतात की आम्ही निवडणुकांसाठी पूर्णपणे तयार आहोत, पण राष्ट्रवादी काँग्रेस जो काही शरद पवार गट आहे त्यांनी वॉर्ड डिमिलिटेशन संदर्भात कोर्टामध्ये केस केलेली आणि त्याच्यामुळेच हा मुद्दा अजून ताणलेला आहे. आता यांमध्ये खरं कोण बोलतोय आणि कोण नाही हे सांगणं तर आपल्याला शक्यच नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की निवडणुका लांबल्यामुळे Mumbai तली जी काही प्रशासकीय यंत्रणा आहे ती एका प्रशासकाच्या हातामध्ये, जे निवडून आलेल्या प्रतिनिधींपेक्षा वेगळ्याच लेवलला काम करते. BMC मध्ये शिवसेनेची सत्ता म्हणजे काही फक्त राजकारणाचा खेळ नाहीये, तर Mumbai मधल्या अस्तित्वाची लढाई आहे. कारण Mumbai मधल्या मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेनेची स्थापना झाली होती आणि जी आजपर्यंत त्याच मुद्द्यावर लढत होती. पण आता शिवसेनेत दोन गट असल्यामुळे ही लढाई अजूनच खतरनाक झालेली. त्यात मराठीच्या मुद्द्यावरून Raj thakare आणि Uddhav thakare एकत्र आलेत. काहींचं तर असं सुद्धा म्हणणं आहे की येणाऱ्या BMCच्या निवडणुकांसाठी हे दोघे भाऊ एकत्र आलेत. लोकांना माहिती आणि त्या दोघा भावांनाच माहिती. आता आशिया खंडातील एवढी सर्वात मोठी महानगरपालिकेचा जिचा बजेट दोन राज्यांपेक्षा जास्त आहे, म्हणजे GDP पेक्षा जास्त आहे, मग एवढ्या मोठ्या पैशाची उलाढाल जिथं होते तिथं जबाबदारीसोबतच भ्रष्टाचार सुद्धा होतो. आपल्या Mumbai च्या रस्त्यांपासून ते पाण्याच्या सोयीपर्यंत, गटार व्यवस्थेपासून ते कचरा उचलण्यापर्यंत, सरकारी दवाखान्यांपासून ते सरकारी शाळांपर्यंत, पब्लिक ट्रान्सपोर्टपासून ते कोस्टल रोड आणि मेट्रोसारख्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टपर्यंत सगळ्यांची जबाबदारी BMCवरच येते. त्यामुळे तुम्ही Mumbai त राहता किंवा कधीतरी जरी Mumbai त गेला असाल तरी तुमच्या आयुष्यावरती BMCचा डायरेक्ट परिणाम होतो आणि याच परिणामाचा फायदा घेतला की भ्रष्टाचार होतो. विचार करा ना, फक्त 2025-26 साठीचाच बजेट आहे 74,427 करोड रुपये, तरी पण Mumbai ची अवस्था काय आज. धारावीचा मुद्दा तर अजून तापलेला आहे. धारावीच्या मुद्द्यावरती आपल्याला एक व्हिडिओ करायची, ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूच. पण जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Mukkam post Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण BMCची निवडणूक ही राजकीय अस्तित्वासाठी तर महत्त्वाची आहेच आणि एक नागरिक म्हणून, Mumbai चा नागरिक म्हणून, मुंबईकर म्हणून आपल्यासाठी सुद्धा महत्त्वाची. जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम.